नमस्कार, मी ॲडव्होकेट गुणाजी संभाजी मोरे, फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषद निवडणूक 2025चा प्रभाग क्रमांक 8मधून आम आदमी पार्टीचा अधिकृत उमेदवार आहे. याद्वारे मी आपल्याला आवाहन करतो की आम आदमी पार्टीचे कार्यकर्ते, आम आदमी पार्टीचे हितचिंतक, आम आदमी पार्टीची जे कोणी सपोर्टर्स असतील त्या सर्वांना मी याद्वारे आवाहन करतो की फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषद 2025च्या निवडणुकीचा शेवटचा टप्पा आपण गाठत असताना प्रचार हा खूप महत्त्वपूर्ण आहे आणि होता. प्रचार माझ्या कार्यकर्ते, नेते आणि हितचिंतकामुळे खूप चांगल्या प्रकारे प्रभावीपणे आम्ही पार पाडत आहोत. सर्व हितचिंतक, नागरिक तसेच पदाधिकारी, नेते यांना मी याद्वारे जाहीर आवाहन करतो की माझ्या प्रचाराला येऊन माझ्या प्रचाराची ताकद वाढवावी. त्यामुळं आम्हाला एक ऊर्जा मिळते आणि पुन्हा लढण्याची आणि जिंकण्याची ताकद ती फक्त तुम्ही आल्यामुळे आणि तुमच्या उपस्थितीमुळे होते. त्यामुळं नम्रपणे मी विनंती करतो आणि आवाहन करतो की आपण सर्वांनी आज संध्याकाळी 5च्या दरम्यान फुरसुंगी उरुळी गाव येथे प्रचाराला येऊन उपस्थिती लावून आमची ताकद वाढवावी ही नम्र विनंती. जय शिवराय.